वालसा डावरगाव आणि मसोबा महाराज संस्थान जवखडा ठोंबरे या दिंडीसाठी, दिंडी सोहळ्यासाठी प्रत्येक वर्षी आपल्या सिल्लोड येथील सर्व व्यापारी आणि बँकेतील कर्मचारी प्रत्येक वर्षी आपल्याला या ठिकाणी मिष्टान्नाची पंगत प्रत्येक वर्षी देतात. आणि याही वर्षीसुद्धा त्यांनी मागच्या वर्षीसुद्धा सर्व वारकऱ्यांना आमरस हा पदार्थ त्यांनी अति स्वतःच्या मनपसंतीने सर्व वारकऱ्यांना तृप्त होईपर्यंत प्रत्येक वर्षी वारकऱ्यांना ते भोजन देतात. त्या भोजनाचे अन्नदाते, या पंक्तीचे अन्नदाते अध्यक्ष Kishor Shinde sir, T C T bank, तसेच दत्ताभाऊ पुंगळे, तसेच आमचे Gajanan Sureshrao Thombre H D F C bank, Rahul Gorade H D F C bank, तसेच किशोर सेठे युवा व्यापारी मित्रमंडळ सिल्लोड, तसेच गोपाल गोपालभाऊ दांडगे काय कोटक बँक का कोटक बँक, संदीप भाऊ शिंदे शिंदे सर, संतोष भाऊ डापके आणि अतुल भाऊ ठोंबरे असे सर्व मित्रमंडळ प्रत्येक वर्षी न चुकता या ठिकाणी अतिशय तळमळीने येऊन या ठिकाणी सर्व वारकऱ्यांना मिष्टान्नाचं भोजन देतात. माऊलींना परमेश्वराला अशी विनंती करतो की अशी सद्बुद्धी त्यांना देत राहू आणि या वारकऱ्याची सेवा त्यांच्या हातून घडत राहू आणि या सर्व अन्नदानाचं पुण्य त्यांच्या या मित्र परिवाराच्या मंडळीच्या पदरामध्ये पडो, त्यांना भरभरून भरभरून आयुष्य देऊ, त्यांच्या परिवाराला भरभरून आयुष्य देऊ, अशीच माऊलीच्या आणि पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी आपल्या दिंडीतर्फे या सर्व मित्रमंडळ मंडळीला खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी आपण त्यांचा छोट्याखानी सत्कार करणार आहोत, तो त्यांनी स्वीकारावा ही त्यांना नम्र विनंती. चला बँक
टाका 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 टाका, काय अडचण, टाका.
घ्या.
अरे चला बाबा,
तसेच आमचे किशोर सेठे साहेब युवा व्यापारी मित्रमंडळ.
ओ बाबा, चेअरमन बाबा आणि तिकडं.
चला
घ्या सरपंच, घ्या.
तसेच आमचे गोपाल दांडगे सर, कोटक बँक.
हा या रे आणि या.
अशी सद्बुद्धी तुम्हाला दरवर्षी देव माऊलीना.
तुमचा आशीर्वाद असल्यावर.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
इकडे इकडे समोर समोर इकडे इकडे इकडे.
तसेच आमचे संदीप शिंदे सर.
वाढू का?
तसेच आमचे संतेश भाऊ डाबके सर. चला संत.
ते टोपले नाही का बारीकवाले?
तसेच आमचे अतुल भाऊ ठोंबरे.
इकडे बघा इकडे.
तसेच आपल्या सकाळच्या पंक्तीचे अन्नदाते. हा पुंगळे साहेब चला, पुंगळे साहेब चला. आता सर्वांनीच तुम्हाला सगळे मिळून एकच नारळ देणार, एकत्रित सगळे या.
हा, सगळे एकच फोटो घेऊन घेऊ चला.
हा एकच फोटो घेऊ. तसेच आपल्या सकाळच्या पंक्तीचे अन्नदाते विलास माधवरावजी ठोंबरे, चला विलास माधवराव ठोंबरे आहे का इथं?
विलास.
चला.